रस्त्याच्या कडेला आढळला अनोळखी महिलेचा मृतदेह, अज्ञात वाहनाची धडक लागल्याचा अंदाज. जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या वरवंडजवळ रस्त्याच्या कडेला अंदाजे 35 ते 40 वयोगटातील अनोळखी महिलेचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळला आहे. ज्यामध्ये महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने घटनास्थळावर रक्तस्राव झाल्याचे आढळून येत आहे. या महिलेला अज्ञात वाहनाने धडक दिली की घातपात झाला याबाबत जानेफळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. या महिलेचा मृतदेह बुलढाणा सामान्य रुग्णालयातील शीतगृहात ठेवण्यात आला असून महिलेची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.